ए झिपरे, तुझ्या बापाला फोन लाव. स्कूटीवरून बेफामपणे ट्रिपलसीट जाणाऱ्या मुलींना पकडलं, बदडलं. वाहतूक पोलिसांकडून वाहनधारकांना जाणीवपूर्वक त्रास दिला जातो किंवा पैशांची मागणी करत अडवणूक केली जात असल्याचं सातत्यानं वाहनधारक बोलत असतात. अनेकदा वाहनधारक आणि वाहतूक पोलिसांमध्ये वाद झाल्याचंही पाहायला मिळतं. आता लातूरमध्ये असाच एक प्रकार समोर आलाय. आपल्या स्कूटीवर बेफाम रस्त्याने निघालेल्या तीन तरुणींना महिला कॉन्स्टेबलने अडवून चांगलंच झापले आणि विशेष सं म्हणजे संतप्त महिला वाहतूक पोलिसांनी या मुलींना आधी बडवलं, नंतर सुनावलं देखील. लातूरमधील व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालेला असून मुलींच्या बेदरकारपणे वाहन चालवण्यावरून नेटिझन्स कमेंट करत आहेत. जीव लई वर झाला का, रेसगाडी चालवण्याचे लायसन्स मिळाले का, असा जाब विचारत महिला कॉन्स्टेबलने तीन तरुणींची भर रस्त्यात तुफान शाब्दिक धुलाई केली. वाहतूक शाखेच्या महिला कर्मचाऱ्याचं नाव प्रणिता मुसने असून त्यांचे हे वर्तन चुकीचं असल्याचं काही नेटिझन्सकडून बोललं जात आहे.
रॅश गाडी चालविली, एवढी रॅश, मलाच भीती वाटायली कुठं पण.
अहो, बॅलन्स गेलं.
आणि ऐका ना, ह्या दोघी महाग बसल्यात हो का अशा बॅलन्स, पूर्ण बॅलन्स असं चाललंय. बापाला फोन लाव म्हणाले तुला, तुला फाईन टाकलं ना.
भैया, सॉरी म्हणाले, भैया, सॉरी म्हणाले, सॉरी म्हणाले, खरंच.
लायसन आहे का दाखवू तुझ्याकडे? लायसन दाखव तुझ्याकडे आहे का लायसन? माय झाले कुत्रे.
सॉरी म्हणाले, सॉरी म्हणाले, फक्त खरंच सॉरी.
आ नाव बदनाम माणसावाचं आहे, जेंट्स कुत्रे पण होय का? अहो कस फायदा केलंय तुझ्या बापाला फोन लाव म्हणाली मी तुला.
काय सॉरी म्हणले ना. पप्पा नाहीयेत.
महिला लाव मग. माझा अंग लटलट करायला तर भैया हिने पडतात आता कुठतर म्हणून पुढे जाऊन. आज माझे दोन झपके ध्यानात ठेवशील आयुष्यभर तू. गाडी हातात चावी घेताना सरकारी जावा तुम्ही, चला. गाडी कुणाची आहे? कुणाच्या नावावर गाडी आहे?
नाहीये.
कुणाच्या गाडी नावावर आहे ती मला सांग. तुम्हाला तुम्हाला जायचंय का हॉस्पिटलमध्ये? तुम्हाला जायचंय का हॉस्पिटलमध्ये?
मॅडम,
दोन मुली येतात बघा चांगलं. अशी थरथर करायला तर माझा ह्यांना ताण्या काढून पकडले ह्यांना मी. तुम्हाला जायचं का हॉस्पिटलमध्ये? जायचंय?
नाही, तिचं ऑपरेशन तुम्ही पण माझं ऐका.
हा, मला बी दोन मुली आहेत. हा, विनाकारण तुमचा तमाशा करत नाहीये मी. आज माझ्या दोन दोन चापट्या तुम्हाला आयुष्यभर ध्यानात ठेवावं लागतात.
होय, ठेवता का? खरंच सॉरी, खरंच
नीट बसत जा गाडीवर, नीट बसत जा, नीट बसत जा, नीट.
हा, होय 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 होय.
तुझी पकडी झालती ना सगळ्यांची, गेलो असतो तोंड वासून. मला योग्य वाटत नाही एवढ्या लोकांच्या समोर तुझी इज्जत काढायला, पण फक्त तू जिम्मेदार होतीस. आज जी गाडी अशी अनबॅलन्स झाली ना, तू जिम्मेदार. काय गरज होती का तुला वाकडं बसायची? सरळ बसता येत नाही तुला? एकटा करायला तिघी तिघी चालला. हा, काय गरज होती तुला वाकडं व्हायची?
वाकडं नाही की गाडीवर.
फोटो काढलं, मी फोटो काढायला पाहिजे होता आणि तुला ए, तुला व्हिडिओ करून तुला दाखवायला पाहिजे होतं.
मी सॉरी म्हणायलो ना, मग चुकलं.
माझा आयुष तू कशामुळे व्हायला? मलाही दोन मुली आहेत, कळलं ना? तू तुमच्या एक कालच्या माय बापाला खऱ्यात शाने हाव ना तुम्ही. लय घाण बोली ना, एवढ्या लोकांच्या समोर लय घाण बोली. फोन लाव, तुला सांगायला.
खरंच सॉरी म्हणायला, पाया पडते काय नाही नाही खरंच.
विचारते तुमच्या मायबापावाला, तुम्हाला माफ आहे का ग कुत्र्यांनो? कसं पण बेफान पळायला माफ आहे का तुम्हाला? का जीव लय उदार झाला? मी माणसाला अडवत नाही भैया, टाइमपास करते ड्युटी म्हणजे मी कडकडे निघून जाते. ह्या पूर्वायला मी इथून तिथून ताणीत आणलंय, मी खोटं सांगत नाही. गेला वासून तर रडतेल आयुष्यभर मायबाप, हाताला आलेले गेल्या म्हणून.
Bureau report, S B N Marathi, Latur.